चोरीच्या दुचाकीसह दोन चोरटे ताब्यात. कराड शहर वाहतूक शाखेची नाकाबंदी दरम्यान कारवाई. Shiroli M I D C police ठाण्याच्या कार्यक्षेत्रातून चोरीस गेलेल्या दुचाकीसह दोघा चोरट्यांना कराड येथे नाकाबंदी दरम्यान कराड शहर वाहतूक पोलिसांच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरीस गेलेली दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. अनिल हनुमंतराव अखलवाडी राहणार विजापूर, सद्दाम शेख राहणार कोल्हापूर अशी दुचाकी चोरी प्रकरणी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. कराड येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरात वाहतूक पोलीस एन डी पाटील आणि ए डी मुळे दुचाकींची तपासणी करत असताना संबंधित दुचाकी स्वारास दुचाकीची कागदपत्रे मागितल्यावर संशयितांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर दुचाकीवरील दोन संशयितांना दुचाकीसह वाहतूक शाखेत नेण्यात आले. तेथे पोलिसांच्या ॲपवर माहिती घेतल्यावर ती गाडी Shiroli M I D C police ठाण्याच्या गुन्ह्यातील असल्याची माहिती मिळाली. त्यावर संबंधित संशयितांची आणि दुचाकीची माहिती शिरोली पोलिसांना देण्यात आली. दुचाकी चोरीची असल्याचे खात्री झाल्याने आज ती दुचाकी संशयितांसह शिरोली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर, वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे कर्मचारी K N Tikole, N B Sawant, M D Patil, A D Mule यांनी केली आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी सुहास बाबरसह संदीप चेनगे, कराड.